हाय, हॅलो, नमस्कार. मी जया तुमचं स्वागत करते माझ्या नवीन एका मराठी ब्लॉग चॅनलवरती आणि नवीन यूट्यूब चॅनलवरती. तर पहा, सकाळ सकाळचं मस्त वातावरण हिरवंगार झालेलं आहे आणि आम्हाला सकाळी उठल्या उठल्या महादेवाच्या कळसाचं दर्शन होतं पहिल्यांदा. आणि पोळ्या टाकून झालेल्या होत्या, तर रात्रीचा उंडा उरलेला होता, त्याच्या 4-5 पुऱ्या केल्या. तर तशा काही पोळ्या काही कोणी खात नाही, त्या काळ्या पडतात आणि पुऱ्या पण संपून गेल्या पटकन. हे आर्यन पहा कसा वरती चढून बघतोय, त्याला लई मधात मधात करायला आवडतं. आणि पोळ्या पुऱ्या झाल्या आणि त्याच्यानंतर टाकायच्या होत्या काही 2-4 भाकरी, तर त्या पण भाकरी टाकून घेतल्या. सकाळी खूप असे पदार्थ आम्हाला सकाळी सकाळी बनवावं लागतात, भाज्या पण आणि भाकरी पोळ्या, नाश्ता वेगळा, डब्बा वेगळा, एकेकाचा चहा वेगळा. तर भाकरी टाकून घेते आता, पोळ्या झालेल्या होत्या, भाजीसुद्धा राहिलेली होती.
एवढ्या साड्यांना रात्री फॉल लावून ठेवलेले, हे पण आज लावायचे.
रात्री फॉल लावून घेतलेले होते, तुरपाई राहिलेली होती. आणि आता संक्रांतीमुळं काही घाण झालेले डबे मी काढणार होते, तर पहा काही काढले आणि काही काढायचे राहिले होते. आर्यनचा शाळेचा टाईम झालेला होता.
काहून नाही न्यायचा? आ डब्बा का बरं नाही न्यायचा?
त्याला आज कंटाळा आला होता शाळेत जायचा.
अरे पडेल.
शाळेत जायच्या टायमापर्यंत इतकं नाटकं करत होता. आणि आता पहा गार्गीला त्याच्या सायकलवर घेऊन बसून त्याला कशी गोल गोल फिरवतोय आणि तिला पण मजा वाटत होती, सोडून देत होता मधात मधात. तर कामं आवरले, जेवणं झाले, त्याच्यानंतर मग जेवणं करून घेतले अगोदर, कारण सकाळ सकाळ भूक लागते ना. तर सगळा या कडप्याच्या रॅकवरची सगळा पसारा काढून घेतला पहिले आणि एक एक कप्पा ते झाडून घेतला. तर पहा सगळं आपण किती नाही म्हणलं तरी दोघी तिघी घरात असल्या तर पसारा आणि वस्तू एका जागेवर राहतच नाही. एक एकीकडे ठेवते तर एक दुसरीकडे ठेवते. तर ह्या असं डब्याच्या मागं चमचे ते छोट्या मोठ्या वस्तू हातात पडलं की तिकडं मागं टाकून देतात. तर ते सगळं झाडून पुसून घेतलं. वरचे 2-3 डबे होते ते काही घाण नव्हते, त्याच्यात महालक्ष्मीचे काही भांडे होते त्या तसेच ठेवलेले होते. तर आता सगळं हे झाडून घेते आणि झाडून घेतल्याच्या नंतर मग पुसून घ्यायचं होतं त्याला घासून, कारण चिकट होतं आणि पेपर टाकलं की उंदीर झालेले ना घरात, तर उंदरं जास्तच त्याची घाण करतात. पेपराचे तुकडे तुकडे करून ते असे खाऊन घेतात, नाही तर एका जागेवर जमा करून टाकतात. तर किराणा आणलेलाच होता, तर म्हणलं भरायच्या अगोदर हे डबे पण घासून घ्यावं. आणि संक्रांतीमुळं बाया येतात जातात हळदी कुंकवाला, तर ते घासावंच लागतं.
हे डब्यातलं सगळं सामान काढून घेतलेलं आहे, फक्त छोटे छोटेच डबे काढून घेतलेले आहे, कोटमाळ्यावरचे काही काढले नाही.
आणि आता हे एवढे घासून घ्यायचे. तर पहा, आता डब्बे घासायचे एवढे. हे सामान काढून ठेवलेलं आहे. काही घासून पण झालेले, इकडे लावून ठेवलेले. वाड्यात सगळा पसाराच पसारा झालेला आहे.
तर आता सगळे आता कडाप्यावरचे डब्बे घासून झालेले होते, छोटे मोठे सगळं. तर आता किराणा त्याच्यात भरून टाकायचा आहे. घरात वाळवून आणले ते, कारण सकाळी सकाळी ऊन असतं वाड्यामध्ये. तर आता हे पहा, हे किराणा रात्री एका डब्यात भरून ठेवला होता. तर बघा, फायनली डब्बे घासून झाले. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओला सपोर्ट करा. तुम्हा सर्वांना बाय बाय.